Hey guys, welcome back to my channel Samiksha. अ, सकाळी खूप उशीर झाला होता, कारण की सुट्टी होती बुधवार. ऑब्व्हियसली बुधवारी आम्ही उशिराच उठतो आणि नऊ वाजून गेले होते आणि खूप उशीर झाला होता आणि खालती जायला पण खूप उशीर झाला होता आणि हे लोक मस्त झोपलेले होते. मग नंतर मी आपला आवर सावर केला, दात वगैरे घासले, अ, दात वगैरे घासून सर्व फिनिश करून घेतलं आपलं पटपट. आणि जे चेहऱ्याची हालत पाहू शकता किती जास्त झोपलेली होती मी. आणि झोप जास्त झाली की माझे डोळे पूर्ण बारीक बारीक होऊन जाते. ते सर्वांचेच होत असेल, माझेच होते का माहीत नाही, पण सर्वांचे होते. इथे खूप उशीर झालेला होता, पटपट आवरलं मी, कारण खालती पण जायला उशीर होत होता, कारण नाश्ता तयार करायचा होता आणि नाश्ता लवकर नाही केला तर आमच्या इथं बोबो बोबो होतो. एवढ्या स्पीडनं मी आवरत होते का खूप जास्त. इथे केस मला काही सुचत नव्हते, मग मी दहा वेळा केस बांधत होते, ती दहा वेळा सुटून जात होते. एक तर माझे सिल्की केस असल्यामुळे ते दहा वेळा सुटून जात होते. का करूचं का विचारच येत होता. पटपट करतो म्हटलं तरी एक तर उशिरा उठली होती, बोंबलते का माहीत नाही असं विचार येत होता. घरी आपल्या मस्त आरामात उठत होती दहा साडेदहा अशा, कोणी बोलणारं नव्हतं ना. आता इथं बोलणार आहे, सात वाजताच उठायला लागते पटपट कामं करायसाठी. इथे उशीर झालेला होता एक तर माझं काही आवरसावर होत नव्हतं आणि मी एक काम करायला दहा काम नाही होऊन असं होऊच नाही शकत. म्हणून पटपट फेसवॉश वगैरे करून घेतला, मस्त भूत बनवून घेतलं मी स्वतःला, कारण की जोपर्यंत पूर्ण चेहरा धुतल्याशिवाय मी झोपेतून उठू शकत नाही, कारण की काही पण कामं करेन ना ते बिघडूनच टाकेल, कारण की माझं तेच आहे, कारण की एक काम करायला जाईल तर दुसरं काम नक्की होऊन जाईल माझ्या हाताने आणि मी रोज शिव्या खाईन असं तर होतेच. पण शि शिव्या वगैरे देत नाही, माझी सासूबाई चांगली आहे, असं काही आहे नाही, करून घेते म्हणा. पटपट आवरून घेतलं, इथं फेस टॅवेलनी पुसून घेतला आणि हे बापले का मस्त झोपले ते एक नंबर. मी पटकन आवरून घेतलं आणि इथे बघू शकता तुम्ही माझा फेस किती क्लीन झाला आणि जास्त झोपल्यामुळे पूर्ण सुजून गेली आहे चेहरा. आज पण सुजूनच गेला आहे, कालही सुजलाच होता माझा, कारण की जास्त झोप झाली माझी की डोळे पूर्ण सुजून येते, माहीत नाही का बरं. तर मग इथे पटपट पाणी भरून घेतलं, कूलर वगैरे काढून घेतला मी. आणि इथे मस्त दाखवायचं नव्हतं पण झोपलेले आहे, इथे झोपलेले आहे दोघंजणं बापलेक. आणि इथे मी कूलर वगैरे काढून घेतो, त्यांना काही फिकर नाही, ते मस्त अकरा वाजेपर्यंत उठेन आता, कारण की एक तर सुट्टी आहे, आज बुधवार आहे. बुधवार असल्यामुळे काही आमच्याकडे रूलच नसते का केव्हाही कोणी उठते, केव्हाही कोणी काही करते असं असते. फक्त टाईम टू टाईम आम्हाला हजर राहावं लागतं त्यांच्यासाठी, कारण की अवेलेबल आपल्याला राहावं लागते, कारण की नाश्ता द्या, चाय द्या, हे द्या, सर्व वेळेवर झालं पाहिजे. फक्त हे आपल्या वेळेवर उठू शकत नाही, ते बरोबर आपल्या वेळेवर उठत, म्हणजे आपली काही व्हॅल्यू नाही आहे, हे लोकं बरोबर आपले कामं करून घेते असं आहे. मग पटपट आवरून घेतलं मी.
छानपैकी कूलर वगैरे काढून घेतला. ते माझ्या मागं राहते रोज रोज एकच काम, नाही तर याच्या पप्पाही करते म्हणा, उठले म्हणजे सकाळची ड्युटी राहते म्हणून. एक दिवस तू झोपायला भेटते म्हणून मी काही त्रास देत नाही, झोपू देतो. मी दहा वेळा म्हणतो नऊ वाजले उठा, नऊ वाजले उठा, कारण की शिवांश बिलकुल झोपत नाही. मग दुपारी एवढा त्रास देते काही दुपारी तो उशिरा उठल्यामुळे बिलकुल रात्री झोपतच नाही. मग इथे मी पटापट पाणी वगैरे भरून घेतलं, कारण की नळ जायचे चान्सेस राहते आमच्याकडे, म्हणून पटापट आपल्याला आवरून घ्यायला लागते, कारण की पाणी पहिले भरून घ्यायला लागते. पाणी हे मेन आहे आपल्यासाठी आणि कूलर तर खूप जास्त मेन आहे. गरमी एवढी होत होती. नंतर मी खालती गेली, खालती दूध दुधाचे वगैरे गंज वगैरे घेऊन घेतला खाली आणि इथं खालती चालली होती. आणि खालती जाता जाता पाहतो तर का हो गेटच नव्हता खोलला. समोर बघू शकता गेट कोण खोलायला आला आहे, तुम्ही पाहू शकता. द्या चावी, द्या द्या चावी, द्या लवकर, द्या लवकर चावी, फोटो काढी. पहिलेच काळे काळे ना, अजून काळे काळे दिसून राहिले. झाकाळा. कोणते पाहुणे आले माहित नाही. बाईसाहेब बसली आहे. हाय बघ. सर्व झालेलं होतं. कोणते पाहुणे आले होते माहीत नाही. तो कुकर मांडून ठेवला होता म्हणून बरं झालं, नाही तर मी का केलं असतं वेळेवर माहीत नाही. वरणाचा कुकर मांडून ठेवलेला होता आय मम्मीने आणि इथे वरण वगैरे तापून घेतलं. इथे बघू शकता, इथे इडली इथे इडलीचं पीठ छानपैकी आंबलेलं होतं, कारण की सकाळी सकाळी टाकले मी तांदूळ आणि संध्याकाळी बारीक करून ठेवून दिले. हो मामा सांडत आहे पूर्ण.
ते तसं टाका लागते.
हम्म. जास्त होतं म्हणजे मी एवढं सर्व झालं फुगलं ते जास्त जास्त वेळ ठेवलं ना.
करू म्हणलो आपण करून आपण दोन चार वर्षांना. ते आता शिकतो म्हणजे ती शिकू राहतो. लहान आहे तीन चार वर्ष चार पाच वर्ष.
अच्छा, फुगलं होतं ते.
आंबलं असून चांगलं. नंतर मी इडलीचा कुकर वगैरे मांडून घेतलं. मम्मीने पाणी वगैरे मांडून घेतलं होतं आंघोळीसाठी. इथे अर्धे पुर्धे कामं झालेले होते. बरं झालं पटापट कामं करून घेतले. मी उशिरा उठली म्हणून काही म्हटलं वगैरे नाही. इथे सांबार वगैरे तयार झालेला होता. सांबार वगैरे तयार झाला आणि इथे इडलीचा कुकर मांडलेला होता आणि इडली आता झालेली होती. आमच्या इथं कसं आहे, जेव्हा खूप सारं बनून राहील ना तेव्हा कोणीच खायला नाही मागणार आहे. आणि ज्या दिवशी उशीर झाला का भूक लागली भूक लागली ते हिरसल्यासारखं मागण म्हणजे मागणच. आमच्या इथं स्पेशल व्यक्ती आहे का जेव्हा खूप सारं सामान नाही खायचं तेव्हा एक जण नाही खाणार, पण जेव्हा कमी होईन किंवा जास्त जास्त नाही होणार, कमीच होईन आणि वेळ होईन थोडा, तर तेव्हा खूप मागं लागत, झालं नाही का, झालं नाही का, झालं नाही का, भूक लागली, एवढा वेळ लागते का, एवढा वेळ स्वयंपाक होते का, असं राहते आमच्या इथे. हे प्रत्येकाच्याच घरी असेल म्हणा, माझ्याच घरी नसेल. ते मग मी पटपट आवरून आपले इडली काढल्या आणि ज्याला ने ज्याला नाश्ता द्यायचा होता त्याला देऊन दिला पटकन. आणि मग इथे अंशचं पण रडगाणं चालू होतं, कारण की एका ठिकाणी राहत नाही ते पोरगं खायला तर एवढा त्रास देते का खूप जास्त. मग तो आपल्या आत्यासोबत मेहंदी काढून राहिला होता, त्याला ए बी सी डी शिकवत होते, पाहू शकता तुम्ही.
ए म्हण ना, ए बी असा बरोबर, सी
सी हेकडा निघाला,
डी म्हण ना, D E F F
मिटवलं पूर्ण, काय फायदा.
तिकडे बघ, हाय कर.
एवढे वाजून गेले होते तरी आमचं काहीच कामं नव्हते झाले. एक तर बुधवार आणि वरून सुट्टी ह्या लोकांना, काही कामं होत नाही. आणि मग नंतर माझा नवरा दहा वेळा मागं लागे, ते कपडे काढ, कपडे काढ, तिथे अलमारीतलं खराब झाले आहे, कपडे काढ, तिथून मच्छर येते. एक मच्छर नाही आला तिथून लगेच, पण एवढे कपडे काढायला लावले का खूप जास्त पूर्ण हे होऊन गेलं माझं कामं काहीच नाही झाले होते. मग संध्याकाळ झाली, संध्याकाळ नाही चार पाच वाजताची वेळ होती ही, पूर्ण पावसाने पावसाने लाईन एवढं हे झालं होतं, खूप पाऊस येत होता, खूप जास्त पाऊस येत होता आणि ती लाईट गेली होती. आठही वाजून गेले होते, नऊही वाजून गेले होते तरी लाईन याची हे नव्हती. मग आम्ही अंधारात कसं तरी स्वयंपाक केला, म्हणजे डोसेच केले, जे उरलेले पीठ इडलीचे उरलेला पीठ होता त्याचे डोसे केले ना, आंब्याचे रसने पापड केला होता. बघू शकता एवढा राडा पडला आहे ना खूप जास्त, एवढी थकून गेली होती मी. प्रत दिवसभर कामच चालू आहे, एक मिनटं असं बसलं नाही. मग रात्री लाईन नाही आली तर मग अंशला का करायचं, गेली वरती आणि चारून देऊन राहिले. तो एवढा हुशार आहे ना पोरगं का खूप जास्त. त्याचे पप्पा गेले होते म्हणजे चादर आणायला, चादर म्हणजे फुलाची चादर. त्याला वाटलं की ओम पण जाते ना वरती, तर मग तो खाली खालून आला की थांब मी ओमला पाहून येते. त्याला वाटलं का हे खोटं बोलत आहे की मम्मी पप्पा संडासात गेले, म्हणून तो जाऊन पा ओमला पाहतो म्हणे. ओमला पाहिलं म्हणजे समजते की ओमला पाहिलं की समजते की पप्पा नाही आहे घरी, म्हणून तो हुशार पहिले ओमला पाहायला गेला, तिथंच खेळायला लागला. मी त्याला म्हटलं तू जेवते का इथे, जेवत असेल तर सांग. तर तो म्हणे हो इथे जेवते म्हणे. मग खेळता खेळता कसं बसं चारून दिलं त्याला. खायला तर एवढा नेट लागते का असं वाटते का करावं ना का नाही. नाही इकडे बघू शकता एवढा अंधार, पाऊस चालू चालू, असं वाटते का उन्हाळ्यातही पाऊस चालू, इथे विजा कडकून राहिल्या, का का होत आहे माहीत नाही. आयुष्यात आपल्या पूर्ण बारा वाजले आणि निसर्गाची बारा वाजले. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.